नर्मदायै नमः प्रातर्नर्मदायै नमो निशिः। नमोऽस्तु ते नर्मदे तुभ्यं त्राहि मां विषसर्पतः।
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. परम आदरणीय वंदनीय प्रातस्मरणीय ब्रह्मनिष्ठ ब्रह्मलीन जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आणि त्यांचेच कृपापात्र शिष्य श्री महंत एकशे आठ माऊली महाराज आपल्या समोर या ठिकाणी प्रत्यक्ष बसलेले आहेत. आणि हा जो काही योगायोग, दुधात साखर असा हा शर्करा योग कोणाच्या कोणाच्या तरी निमित्त हा कर्म या ठिकाणी कर्म आपल्या सर्वांच्या कडून करून घेत आहेत, तर त्याला निमित्त आहेत माऊली महाराज. कारण त्यांचा जो संकल्प आहे त्या संकल्पानुसार त्यांचं हे कर्म या ठिकाणी पूर्णत्वाकडे नर्मदा मैयाच्या कृपाशीर्वादाने, सद्गुरू माऊलींच्या कृपाशीर्वादाने, अव आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी पूर्णत्वाकडे जात आहे. तर आपल्या सर्वांचं सुद्धा आद्य कर्तव्य आहे की तीळ तीळ पुण्य आपल्याला आपल्या पदरात कसं पाडून घ्यायचं हे प्रत्येकाने ठरवावं, की जेणेकरून प्रत्येकाला भगवंतानी बुद्धी ही दिलेली आहे. परंतु संत समागमे धरावे आवडी, करावे तातडी परमार्थाची, की परमार्थ करण्यासाठी संतांकडे, सद्गुरू माऊलीकडं, साधूकडे जावं लागेल. त्यावेळेस ते आपल्याला मार्ग दाखवतील की मार्ग दावून गेले दयानी संत देव. असे संत काय करतात तर परोपकार करतात. तर चार आश्रमाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. तर ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम असे हे चार आश्रम वेद सांगतात, पुराण सांगतात, सर्वजण सांगतात. परंतु चारही आश्रमामध्ये जर श्रेष्ठ जर असेल तो तर गृहस्थ आश्रम श्रेष्ठ आहे. का श्रेष्ठ सांगतात? तर हे तीन आश्रम जे आहेत, ब्रह्मचार्य, गृहस्थ आणि संन्यास, आप ब्रह्मचर्य, संन्यास आणि वानप्रस्थ हे तीन आश्रम ग्रस्ताश्रमावर अवलंबून आहेत. म्हणून संतांनी सुद्धा ग्रस्ताश्रमाला धन्यता दिली, श्रेष्ठ दिलेलं आहे आणि मोठा सांगितला याला. कारण तर तिन्ही आश्रमांची सेवा हा ग्रस्त आश्रम या ठिकाणी करतात, म्हणून ग्रस्त आश्रमाला श्रेष्ठत्व धन्यत्व संतांनी दिलं, साधू संतांनी दिलेलं आहे. तर आपलं सुद्धा आद्य कर्तव्य आहे की संतांची सेवा आपल्याकडून जर घडली तर आणखी त्या ठिकाणी पुण्याचा वाटा आपल्याला अधिकाधिक मिळत चालतो. तर सद्गुरू माऊलींनी जो काही आपल्याला नित्य नियम लावून दिला तर त्या नित्य नियमासाठी म्हणूनच म्हटलेलं आहे, माऊलींनी सुद्धा म्हटलं की नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. जर लक्ष्मी येण्याचं साधन कोणतं जर असेल तर जीवनामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये कुठलाही एक नित्य नियम असला पाहिजे. जसं काहींचा नियम असतो की चहा पिल्याशिवाय हरिपाठ करायचं नाही, कोणाचा नियम असतो की स्नान झाल्याशिवाय चहा प्यायचा नाही, कोणाचा नियम असतो की आंघोळीला गेलं तिकडं पहिलं पातेलं कुठं ठेवायचं, चुलीवर ठेवायचं, त्या सगळं सामान टाकून ठेवायचं, आल्याबरोबर तो तिकडला नियम झाला का मग इकडला नियम, असं प्रत्येकाचा नियम असतो. म्हणून जीवनामध्ये असा नियम असावा की जेणेकरून परमार्थाची त्या ठिकाणी आपल्याला ओढ लागली पाहिजे आणि आपलं प्रत्येकाचं काही ना काहीतरी भाग्य असेल. आणि मागच्या जन्मात सुद्धा आपण सर्वजण माऊली सोबतच होतो, म्हणून आजही आपण या जन्मात सुद्धा या ठिकाणी अमरकंटक महानर्मदा तटावरती आणि हा रामघाट जो आहे पहा, त्यातल्या त्यात दोन अक्षर जे आहेत सर्वात महत्वाचे राम, अशा या राम घाटावर म्हणजेच प्रभू रामाच्या सान्निध्यात नर्मदामाईच्या कृपाशीर्वाद नवे नवे नर्मदाच्या कुशीत आपण सर्वजण या ठिकाणी हे सत्कर्म करत आहोत. आणि अशा या सत्कर्माचा उल्लेख किंवा काय म्हणतात उच्चारण, याची स्तुती याची वाखाणता होणारच नाही, या मुखाने तर होणारच नाही. वेदाने सुद्धा या ठिकाणी या रामनामाला म्हणा किंवा या कर्माला म्हणा काय धन्यता दिली आहे, ते सुद्धा म्हणतात का नेती नेती, म्हणजे या शब्दाचं आपण वर्णन करू शकत नाही. सकाळचा वेळ सांगण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु वेळा त्या ठिकाणी वेळेचं भान ठेवलं पाहिजे. जसं म्हणतात ना भानावर राहावं, भानावर म्हणजे काय की वेळेतल्या वेळेत त्या ठिकाणी जे कर्म आहेत ते कर्म प्रत्येकाकडून घडावं, करावं आणि आपल्याकडून करून घ्यावं असे आपण नर्मदामाईच्या चरणी, सद्गुरुमाऊलीच्या चरणी प्रार्थना करूया, विनंती करूया की जेणेकरून आम्हा पामराकडून, आम्हा दिनाकडून, आम्हा दिन दीनबंधूकडून हे कर्म करून घेण्यासाठी अशी सद्बुद्धी द्या, असं आम्हाला ठिकाणी विवेक द्या, जेणेकरून ह्या जीवाकडून कुठलंही वाईट कर्म, कोणाची निंदा, कोणाचा कोणाचे द्वेष, मत्सर, लोभ, अहंकार या जीवाकडून होणार नाही, अशी त्या ठिकाणी बुद्धी आपल्याला मिळावी अशी आपण विनम्र प्रार्थना सद्गुरुमाऊलींच्या कृपा, सद्गुरुमाऊलींच्या चरणी आणि नर्मदा मातेच्या चरणी करूया. झाली वाङ्मय पुष्प सेवारूपी आणि ही सेवा सद्गुरुमाऊलींच्या चरणाशी समर्पित करूया. शिवार्पण कृष्णार्पण. ओम तत्सत परब्रह्मार्पणमस्तु. यानंतर.